हे बघा, मी आज सकाळी बातम्या वाचल्यात आणि त्या बातम्यामध्ये दोघांनी प्रकल्प आणल्याचं म्हणलेलं आहे, पण या प्रकल्पामध्ये मंजुरीसाठी कोणाकोणा सहभाग घेतला याचा कुठेही उल्लेख माझ्या स्वतःच्या नावाचा तर मला दिसलेला नाही. परंतु माझ्याकडे रेकॉर्ड आहे की हा प्रकल्प मंजूर व्हावं यासाठी डी आर डीच्या बैठकीपासून तर या राज्याचे ऊर्जा मंत्री, त्या काळातले उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत घेतलेल्या बैठकीचं मी एक निवेदन आता तुम्हाला देतो. त्या निवेदनात सविस्तर याचा पाठलाग कोणा केला, याची सुरुवात कशी झाली आणि याचा शेवट कसा झाला याचा उल्लेख स्पष्टपणानं केलेला आहे. आणि माझी सगळ्या लोकप्रतिनिधींना अशी विनंती आहे की जुन्या प्रकल्पावर ताव मारल्यापेक्षा नवीन काही गोष्टी जालना जिल्ह्यासाठी करणं फार गरजेचे आहे. आणि मी स्वतःला बंधन घालून घेतलेलं आहे की विरोधी पक्ष असो का सत्तेतला पक्ष असो, एक वर्षभर या लोकांना वेळ दिला पाहिजे, त्यांच्यावर टीका टिप्पणी केली नाही पाहिजे. पण जुने कामं पुढं करून त्याचं प्रचारबाजी करणं पेक्षा नवीन कामं यांनी आणावं. जालन्यामध्ये करण्यासारखं जिल्ह्यामध्ये खूप काही अजून आहे आणि त्यामुळं रेल्वेचा प्रकल्प असेल, पिण्याच्या पाण्याची योजना तर निवडणुकीच्या अगोदरच सुरू झालेली आहे ते असेल, किंवा सौर ऊर्जाचा प्रकल्प असेल मुख्यमंत्र्यांच्या हाजरीमध्ये आणि जुन्या वर्तमानपत्राच्या बातम्या सुद्धा आहे, त्यामुळं ते त्यांचा श्रेय घेते, त्याच्यावर माझा विरोध नाही आहे. पण घेत असताना त्यामध्ये काय सहभाग झाला, सुरुवात कधी झाली याचा प्रूफ जो कोणी आहे डी आर डीच्या बैठकीचा, नगरपालिकेच्या बैठकीचा, त्याचे पाच लाख रुपये किती तारखेला भरले, तारीख वाईज जर डाटा तुम्ही बघितला तर हा प्रकल्प आणला कोणा हे सिद्ध होऊ शकतं. त्यामुळं माझ्या दोन्ही मित्रांना माझी आग्रहाची विनंती आहे की या प्रकल्पामध्ये तुम्ही श्रेय घेण्यापेक्षा नवीन काही गोष्टी आणा आणि त्यामध्ये जालना जिल्हा पुढे न्या.
अ, भाऊ, तुम्ही अ, सौर ऊर्जा प्रकल्प जो आहे मंजूर करून आणलेला आहे. सौर ऊर्जा प्रकल्प जो आहे तो मंजूर झाला, त्यावरून आता अ, दावे प्रत्यावे केले जातात. सगळे म्हणतात की हा प्रकल्प आम्ही, रावसाहेब दानवे सुद्धा म्हणले की याची अ, मी पाठपुरावा केला होता त्या प्रकल्पाचा.
त्यांनी पाठपुरावा कोणत्या योजनेमध्ये केला, त्यांनी नगर उत्थानामधून पाठपुरावा केला, मी कोणत्या योजनेमध्ये पैसे आणले याची माहिती त्यांनी घ्यायला पाहिजे. मी त्यांना बोललो, तुम्हाला माहिती आहे का कोणत्या प्रकल्पामध्ये पैसे आले, कोणत्या योजनेकडे पैसे आले? मी हे अमान्य करत नाही की त्यांनी सुद्धा मागं सुरुवातीला प्रयत्न केला असेल, पण आता ज्यांनी आणलं, आम्ही म्हणलो का ट्रायपोड आम्ही आणलं, जे जे ज्यांनी आणलं त्याला म्हणायला पाहिजे ना, तेवढं मोठं पण नाही काही लोकांचं. आणि मला मला निश्चितपणे सांगितलं पाहिजे की शंभर टक्के हा पैसा मीच आणलेला आहे, कोणी याचं फुकटचं कोणत्या बागड बिल्ल्याने याचं घेऊ नये क्रेडिट.
हो, अ, तुम्ही पत्रकार परिषद घेऊन त्या दिवशी माहिती दिली आणि त्यानंतरच त्यांनी ते सगळा दावा केला. पण दोन वर्षापासून
ते सर्व दावे खोट झुटे, त्यांचे खोटा श्रेय घ्यायचा प्रयत्न करायला लागले सर्व लोक.
कॅबिनेटचा अजेंडा लीक करू नका, अशा सूचना कार्यालयांना द्या, अन्यथा कारवाई करणार, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांना इशारा दिला.
अहो, कॅबिनेटचा अजेंडा असा कॅबिनेट झाल्याशिवाय लीक करता येतच नाही. माननीय मुख्यमंत्री त्यावर कॅबिनेट झाल्यानंतर प्रेस घेऊन सांगतात, पण कॅबिनेटच्या पूर्वी जर कोणी असा अजेंडा लीक केला असेल तर चूक आहे.
संजय राऊतांनी असं म्हटलेलं आहे की उद्धव ठाकरे हे एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री करणार होते, परंतु भाजपने शब्द पाळला नाही, अन्यथा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होणार.
नाही, आता काल माननीय शिंदे साहेबांनी त्याच्यावर भाष्य केलेलं आहे, मी काय बोलणार त्यामध्ये?
भाऊ, अ, कुठेतरी अ, राज्यामध्ये मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कोल्ड वॉर सुरू असल्याची चर्चा आहे. इकडं मुख्यमंत्री
नाही, ते बाहेर बाहेर प्रेसवाल्याला वाटतं असं, असं काही नाही, दोघं एक आहेत.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मंत्रिमंडळाचा अजेंडा लीक होत होता. आज तेच लोक फडणवीसांच्या मंत्रिमंडळात आहे. फडणवीसांनंतर आता राऊतांचा रोख कुणाकडे आहे?
नाही, मला नाही माहिती काय ते कोणा कोणाला उद्देशून बोलले ते, परंतु असं काही होत नाही. माझ्या माहितीप्रमाणे असं काही कोणी लीक करत नाही.